हरे कृष्ण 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 हरे हरे. Bhagvadgita. भौतिक संसाररूपी वृक्ष हा आध्यात्मिक संसाररूपी खऱ्या वृक्षाचे फक्त प्रतिबिंब मात्र आहे. ह्या भौतिक संसाररूपी वृक्षात आसक्त असणाऱ्या माणसाला मोक्ष मिळत नाही, परंतु ज्या मनुष्याला आध्यात्मिक संसाररूपी वृक्षाची जाण असते तो आत्मोन्नती करू शकतो. म्हणजे काय, संसारामध्ये गुंतलेला असतो त्याला मोक्ष मिळत नाही. आसक्त असतो तो संसारामध्ये, की मला संसार करायचा आहे, मला संसार करायचा आहे, आहे ना, त्याला कधी मोक्ष नाही मिळत. प्रत्यक्ष तिथे दिलेलं आहे भगवंतानी, मृत्यूच्या वेळी जीवात्मा ज्या भावनेत असतो तीच भावना त्याला पुढे पुढे शरीर घेऊन जातो. म्हणजे ज्या वेळेस त्याचं जायचं वेळ येतो, जी भावना उत्पन्न होते त्या भावनेमध्येच त्याचा जन्म होतो, असं त्याचं हे आहे. दुसरं काय आहे, जर जीवात्म्याने आपली भावना एखाद्या जनावर जनावरासारखी केली असेल तर त्याला त्या जनावराचे शरीर मिळणार हे निश्चितच. बघा, म्हणजे जर भावना जशी उत्पन्न करणार तसं. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थिर आहे. कोण आहे प्रत्येकाच्या हृदयात स्थिर? प्रत्यक्षात भगवंत. माझ्यापासून स्मृती, ज्ञान, विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाण्यायोग्य मीच आहे, निसंदेह. मी वेदांताचं संकलन आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. ईश्वर ईश्वरच वेद आहे आणि ईश्वरच वेदांचा ज्ञाता म्हणजे कोण? तर जो जाणणारा आहे, ज्याला वेदांचं ज्ञान आहे तो ईश्वर आहे. आणि वेद घेऊनच हे सगळं दुनिया कशी बनवलेली आहे. हे कोणी बनवली? तर ईश्वरानेच बनवली. आता दुसरा याच्यात काय दिले समर सॉरी हां दुसरा भगवद्गीतेत काय दिले तर सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. कोणाला सांगितलं? प्रत्यक्षात अर्जुनाला. म्हणजे माझे चिंतन कर, मी कोण आहे, जो तू सोचतोस तो तसं नाही आहे. बरं, कोण आहे? तर अनंतकालीचा अंतरात्मा प्रत्यक्षात कृष्णरूपाने आला आहे ना श्रीकृष्ण. माझा भक्त हो, भक्त व्हायला सांगितलं, पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. कारण का त्या ईश्वराला नमस्कार केला तर सगळे देवांना पोचतो. याप्रमाणे निश्चितच तू मला प्राप्त होशील. म्हणजे मला नमस्कार केला तर तो मला नक्की येणार आणि सगळीकडं तो नमस्कार पोचणार, असं त्याचं हे आहे. आता इकडे पुढे काय आहे? हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या माहितीकरता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. बघा, येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि वृषपर्वा नावाचा सोमदत्त पुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. बघा, हे नेहमी विजयी विजयीमध्ये असायचे. हां, ते सुद्धा त्याच्यामध्ये पण बोलतात ना, अधर्म किती पण विजयी सगळीकडे होऊ दे, पण अधर्म हा धर्माच्या बाजूने लढत असेल, धर्माच्या विरुद्ध, तर नेहमी धर्म जिंकतो. दुर्योधनाने असामान्य असा योद्ध्यांचा उल्लेख केला आहे, कारण हे सर्व योद्धे अपराजित आहेत. हे हे कोण अपराजित? भीष्म, ह्यांनी कधी पराजय स्वीकार केलेला नाही. कर्ण, कृप, अश्वत्थ, कृप म्हणजे कृपाचार्य, विकर्ण आणि वृषर्वा हे सगळे कोण आहेत? अपराजित. यांना कोणी पराजित करू शकत नव्हता. विकर्ण हा दुर्योधनाचा मोठा भाऊ. बघा, अश्वत्थामा द्रोणाचार्याचा पुत्र आणि सोमदत्ती किंवा वृषर्वा हा बहलिकांचा बहलिकांचा राजाचा पुत्र बाहलिकांच्या राजाचा पुत्र आहे. कर्ण हा अर्जुनाचा भाऊ, कारण पांडू राजाशी विवाह होण्यापूर्वीच तो कुंतीच्या पोटी जन्माला जन्माला होता. कृपाचार्याच्या जुळ्या बहिणीच्या कृपाचार्याच्या जुळ्या बहिणींचा द्रोणाचार्याशी विवाह झाला होता. कृपाचार्याच्या ज्या जुळ्या दोन बहिणी होत्या त्यांचा विवाह द्रोणाचार्याशी झालेला होता. ही माहिती दिली कारण कोण कोणाचा पुत्र आहे ते. आता खाली काय सांगितलंय? सॉरी, Bhagvadgita त काय दिलंय? माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर आहेत येथे आहेत. म्हणजे असं कोण म्हणतो? तर दुर्योधन म्हणतो. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. बघा, म्हणजे तो कसा सांगतो तर अभिमानाने सांगतो. कोण? प्रत्यक्षात हा दुर्योधन. जयद्रथ, कृतवर्मा आणि शल्य यांच्यासारख्या या योद्ध्यांविषयी सांगायचे झाल्यास ते सर्वजण दुर्योधनासाठी आपले जीवन देण्यास तयार आहेत. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर ते सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळालेल्या कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर या सर्वांचा मृत्यू अटळ आहे. कारण का? शेवटी दुर्योधन कोण होता? पापीच होता. पाप पापाची साथ दिली तर त्यांचा क्षय नक्कीच आहे. वर सांगितलेल्या आपल्या मित्रांच्या एकत्रित सामर्थ्यावरून दुर्योधनाला मात्र आपल्या विजयाबद्दल पूर्ण खात्री होती. बघा आहे ना, त्याला काय होती? पूर्ण खात्री होती. कारण त्याला वाटलं की मी जिंकणार, असंच त्याला वाटलं होतं. पण प्रत्यक्षात ईश्वर धर्माची साथ दिल्याने त्यांना युद्ध जिंकून दिलं का? तर नाही. आणि आता पण ईश्वर धर्माच्या साथीला आहे कुठे ना कुठेतरी. कोणी जर म्हणत असेल की नाही ईश्वर नाही, तर असं होऊच शकत नाही की ईश्वर आहे आणि तो धर्माचीच साथ देतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका.